पूर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर गणेश फेस्टिवल निमित्तानं पारितोषिक वितरण कार्यक्रमाचे आयोजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशाल ठाकूर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, विधान परिषदेचे आमदार राजेशदादा विटेकर, भाजपा नेते बालाजी रुद्रवार,
पाठीमागे किंवा आजूबाजूला थांबलेल्या सर्व गणेश भक्त
हनुमान अग्रवाल, छगनराव मोरे, ॲडव्होकेट विशाल किरडे, अजय ठाकूर, सुभाषचंद्र ओझा, विशाल चितलांगे, सय्यद अली, सय्यद हसन, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, प्रशांत कापसेसह आदींची उपस्थिती होती.
यानंतर.
यावेळी गणेश फेस्टिवलचे फेस्टिवलमध्ये दहा दिवस चाललेल्या वेगवेगळ्या स्पर्धांचे अचूक परीक्षण करून निर्णय देण्यात आला. यात सुंदर देखावे, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धासह विविध स्पर्धा आदींनी या स्पर्धेत भाग घेतला होता. आज मान्यवरांच्या हस्ते त्यांना पारितोषिक स्मृतिचिन्हाचे वाटप करण्यात आले. यावेळी शहरातील अनेक गणेश मंडळांनी आपला मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला होता. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मित्रमंडळाचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष गणेश कदम, विश्वनाथ होळकर, अंकित कदम, किशोर सूर्यवंशी, विकास घाते, असलम पठाण, शेख इलियास सह आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाने परिश्रम घेतले. यावेळी जोरदार पावसात हा कार्यक्रम उत्साहाच्या वातावरणात पार पडला. प्रारंभी दोन्ही आमदार महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्तांनी हजेरी लावली होती.
चे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी आताच आपल्या या पूर्णा शहराचे कर्तव्याध्यक्ष असलेले पी आय साहेब यांच्याशी, श्री गोवाडेजी यांच्याशी चर्चा केली की या पूर्णा शहर हे परभणी जिल्ह्यातलं अत्यंत संवेदनशील शहर आहे आणि या शहरामध्ये गणेश महोत्सव दहा दिवस कशा पद्धतीनं पार पडला, तर खरोखर त्यांनी सुद्धा सर्व गणेश मंडळांचं कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की या पूर्णा शहरामध्ये अत्यंत उत्साहवर्धक आणि उत्साहपूर्ण आणि कसल्याही प्रकारचं गालबोट न लागता अशा पद्धतीचा गणेश महोत्सव यावर्षी साजरा झाला. आणि विशेष त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही डीजे मुक्त गणेश महोत्सव त्या ठिकाणी साजरा केला आणि त्यांनी मला ते बॅनरही त्या ठिकाणी दाखवलं की डीजे मुक्त गणेश महोत्सव साजरा केल्याबद्दल पूर्णा शहरवासियांचे हार्दिक अभिनंदन. खरोखरच आपल्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. गणेश महोत्सव हा आपल्या भारतात नव्हे तर समज जगामध्ये अत्यंत उत्साहामध्ये त्या ठिकाणी आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जातो. एक दहा दिवस तुमच्या आमच्या सर्वांच्या मध्ये एक चैतन्याचे आणि भक्तिभाव भक्तिमय त्या ठिकाणी साजरे होत असतात. आणि अशा या गणेश महोत्सवामध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गणेश महोत्सव त्या ठिकाणी साजरे केले जातात. अनेक गणेश मंडळ पुढे येतात आणि आपल्या गावामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये प्रचंड उत्साहाने त्या ठिकाणी गणेशाची स्थापना करून दहा दिवस प्रचंड मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरी केली जातात. आज या पूर्णा शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि ज्या काही गणेश मंडळांनी जे काही सुंदर असे देखावे सादर केलेले आहेत, सुंदर असे महोत्सवामध्ये वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेले आहेत, ते कार्यक्रम घेतल्याबद्दल तुमच्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक तर होतच आहे, पण तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी वेगवेगळे बक्षीस सुद्धा त्या ठिकाणी दिले जात आहेत. अनेक गणेश मंडळाच्या वतीने मी पाहतोय की अनेक ठिकाणी फार
मंडळाचे ज्यावेळेस आपण म्हणजे पूर्णच गणेश मंडळाला कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून विसर्जनच्या नंतर मुस्लिम बांधवांनी आपली ईद साजरी केली, त्याबद्दल माझं मुस्लिम बांधवाचं मनापासून स्वागत करतो. खरं पाहिलं म्हणजे आपण हा दहा दिवसाचा गणपती असतो, पण दहा दिवस आपले कुठं हरपून जातात, आपला कळत नाही दहा दिवस कधी आला, पहिले बसले कधी आणि विसर्जन झालं कधी, या धुंदीमध्ये आपण असतो, आपल्याला समजत पण नाही. कारण वेगवेगळे कार्यक्रम असतात, वेगवेगळे आपण हे न थांबवता आपण हे का-, काम लवकरात लवकर कसं होईल ते मला आपण मला सहकार्य करा. आणि मला प्रशासक असेल, शिव असेल, यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. मी रात्री बारा वाजता असेल, एक वाजता असेल, अकरा अकरा बारा बारा वाजता मी इरिगेशन डिपार्टमेंटचे सी ई असेल, एस सी असेल, ज्यावेळेस आपल्याला पाण्याची ज्यावेळेस आरक्षण घ्यायचं होतं त्यावेळेस मी सी ओ असेल, या सगळ्यांना कॉन्फरन्समध्ये घेऊन बोललो आणि ताबडतोब कसं मला हे करता येईल ते मी ताबडतोब ते केलं. आणि आज अभिमानानं सांगतो, आपल्या शहरासाठी त्र्याहत्तर कोटीची ही योजना मंजूर झाली. आपण आपला टेंडर पण ओपन आहे आणि निश्चितच आपण ते काम लवकरात लवकर विधानसभेच्या म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आपण त्या कामाचे उद्घाटन करू आणि काम सुरुवात करू हा शब्द देतो. म्हणजे राजकारण निश्चित करावं, पण ते राजकारण विकासासाठी असावं, विकासासाठी चढावड असावी. तुम्ही शंभर कोटी आणले तर आम्ही दीडशे कोटी आणू, दीडशे कोटी कोटी आणणार म्हणा, आम्ही दोनशे कोटी आणू म्हणा. असा विकासाच्या बाबतीत म्हणजे आपण एक एकमेकाच्या संघर्ष विकासासाठी केला पाहिजे की एकमेकाचे पाय ओढण्यामध्ये किंवा एकमेकाचं त्यांनी केलं तर ते अडवण्यामध्ये, त्याला हे करू द्यायचं नाही किंवा त्याला ते करू द्यायचं नाही, हे असं करण्यामध्ये काही मजा नसते. आणि मी ते सहसा ह्या गोष्टीमध्ये मी लक्ष घात नाही, घालत बी नाही आणि मी घालणारही नाही. आणि मला माहीत आहे मला यश येतं. कुठलं यश येण्यासाठी मला संघर्ष करावा लागतो, मला सहजासहजी कुठलं यश मिळालेलं नाही आहे. काय असतं, सहज जर यश मिळालं त्या यशाची आपल्याला किंमत कळत नाही, पण आपण संघर्ष करून जे मिळवलं जे यश असतं ते निश्चितच मी सांगतो आपणाला त्याच्यामध्ये खूप सुख आणि समाधान वाटतं. ही जशी मी तुमच्या आशीर्वादाने ही जशी निवडणूक मी लढली, कारागृहामधून निवडणूक लढली आणि ते मी निवडून येण्यासाठी तुम्ही सर्वांनी जो प्रयत्न केले, सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी जे प्रयत्न केले आणि डोक्यावर टोपी घालून मी रत्नाकर गुट्टे म्हणजे लढले. आणि खरंच मी सांगतो, मी माझं मनापासून माझ्या कार्यकर्त्यांचं सर्वांचं स्वागत करतो, माझ्या जनतेचं, माझ्या मतदाराचं मनापासून स्वागत करतो. कारण एखादा माणूस इतक्या अडचणीत असल्याच्या नंतर मला कुठलाही वारसा नसलेला, कारण का माझ्या कुठं बापदादामध्ये कुणी आमदार खासदार राहिलेले नाहीत, मला कुठला वारसा नव्हता, तरी पण मला एवढं डोक्यावर घेऊन तुम्ही निवडून दिलं, त्याबद्दल मी खरंच मनापासून मी स्वागत करतो. मी खरं पाहिलं म्हणजे मी प्रत्येक भाषणामध्ये म्हणत असतो की माझ्या चमड्याचे जोडे जरी तुम्हाला करून घातले तरी ते म्हणजे तुमचे उपकार मला भेटणार नाही, एवढे तुमचे उपकार आहेत. आणि म्हणून मी आज रात्रंदिवस जे काम करतो, केवळ आणि केवळ मी सांगतो तुम्हाला, तुम्ही केलेल्या उपकाराच्या अधीन राहून मी काम करतो. आणि मी कधी कधी वाटतं मला की कधीतरी प्रत्येकाच्या मनामध्ये माझं घर करावं असं वाटतं, मनामध्ये त्याच्या हृदयामध्ये आपण घर करावं असं मला वाटतं. आणि निश्चित माझ्या विकासाच्या जिरावर आणि मी माझ्या म्हणजे वागणं असेल, माझा विकास करणं असेल, या सर्वांनाच म्हणजे याच्यावर मी याच जोरावर मी आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर केल्याशिवाय राहणार नाही, मी लक्षात ठेवा. आणि मी आणखी मी म्हणजे या पूर्णा शहराचे उपकार यासाठी मानतो. अक्षरशः या मतदारसंघानं सहा विधानसभा आहेत, या सहा विधानसभामध्ये लोकसभेला पाच विधानसभा मायनस गेल्या, पण माझ्या ह्या म्हणजे कर्तव्यदक्ष माझ्या ह्या जनतेने या माझ्या मत